आपला पहिला प्रश्न आहे, गुराख्याकडून गायीचे शेण खरेदी करणारे पहिले राज्य कोणते? A Maharashtra, B Chhattisgarh, C Rajasthan, D Kerala. आपले उत्तर आहे बी छत्तीसगड. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्यात देशातील पहिले ट्रान्सजेंडर विद्यापीठ आहे? A Gujarat, B Rajasthan, C Uttar Pradesh, D Himachal Pradesh. आपले उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रात कऱ्हांडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? A Nagpur, B Amravati, C Pune, D Yavatmal. आपले उत्तर आहे ए नागपूर. प्रश्न चौथा, संपूर्णपणे डिजिटल हायटेक वर्गखोल्या असलेले पहिले राज्य कोणते? A Maharashtra, B Rajasthan, C Kerala, D Andhra Pradesh. आपले उत्तर आहे सी केरळ. प्रश्न पाचवा, पोंगल कोणत्या राज्याचा सण आहे? A Tamil Nadu, B Gujarat, C Chhattisgarh, D Himachal Pradesh. आपले उत्तर आहे ए तामिळनाडू. प्रश्न सहावा, गिधा आणि भांगडा कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहेत? A Haryana, B Punjab, C Kerala, D Maharashtra.
आपले उत्तर आहे बी पंजाब. प्रश्न सातवा, संगणकावर डेटा प्रक्रियेसाठी कोणती भाषा वापरली जाते? A Windows, B Basic, C COBOL, D binary. आपले उत्तर आहे डी बायनरी. प्रश्न आठवा, पैठण हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? A Godavari, B Ganga, C Yamuna, D Tapi. आपले उत्तर आहे ए गोदावरी. प्रश्न नववा, गुगल क्लासरूम सुविधाची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते? A Karnataka, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. आपले उत्तर आहे बी महाराष्ट्र. प्रश्न दहावा, पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Nile, B Ganga, C Yamuna, D Tapi. आपले उत्तर आहे ए नाईल.